झोपण्याचा प्रयत्न केला होता, पण काय माहिती आहे, माझे साथी बंधू एवढे घोरतायत ना, आपल्याला काय झोप लागणार नाही. संगमेश्वर डेपोकडे जाणारा शास्त्री पुलाच्या नंतरचा रोड या साईडने बनतोय. लेफ्ट मारते देवरुख डेपोला. समोर हा आपला संगमेश्वरचा आहे ब्रिज.
सरळ जाऊया ना आपण.
सरळ जाऊया.
हा.
मित्रांनो, नाश्ता करून निघालो पोलादपूरवरनं आणि आपला कशेळी घाट चालू. चल, घाटात मध्ये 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 भेटत राहते. मित्रांनो, आता इथून कशेडीला जाणारा एक रस्ता असणार आहे पुढे. रात्री तुम्हाला दाखवायला किती जमेल माहिती नाही आहे, पण बहुतेक वरती गेला हा रस्ता गेला ना तोच बहुतेक असेल. आणि आपण सरळ चाललोय आपण कशेडी टनलकडे <clears throat> असं आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की या रस्त्याचं बऱ्यापैकी काम काय झालेलं नव्हतं. आपण चाललो राईट साईडने. आता राईट साईडनेच गेलो होतो पण झालेलं नव्हतं. आणि लेफ्ट साईडने पण इथे आता बेस टाकून झाला आहे आणि इथून हे पण झालं आहे, कॉन्क्रीटीकरण पण झालेलं आहे.
चालू आहे काम.
ठीक आहे, तर असल्यामुळे काय जास्त बोलू शकत नाही तुमच्याशी. चला, लेफ्ट साईडला चालूच आहे असंच. बेस वगैरे पडलेला आहे आणि हा इथून असा हा रस्ता. बहुतेक नेक्स्ट टाइमला येऊ आपण त्यावेळेस लेफ्ट साईडच्या लेनवरनं जाऊ. हा थोडाफारच आहे, एक 100 मीटरचा काहीतरी रस्ता असेल एवढा खराब. हा बघा, इथेच संपला, लगेच सिमेंट चालू.
मित्रांनो, पोचत आलो आहे आपण कशेळी टनलला. समोर दिसतो तो कशेळी टनल आहे. लेफ्ट साईडच्या टनलचं काम अजून बाकी आहे. मध्ये काहीतरी एक पर्टिक्युलर टाइमसाठी चालू केलं होतं. टनलला जायच्या अगोदर जरासा रस्ता खराब आहे, तो पण चालू होईल बहुतेक काही टायमानंतर. आणि बऱ्यापैकी काम झालेलं दिसतं त्याचं पण बाहेरपर्यंत आलं आहे. आणि मध्ये एक ह्याच्यासाठी केलं पण होतं त्याने. आणि आपण इकडनं राईट मारून या टनलमध्ये घुसतोय. चला तर टनलमधनं जाऊया आपण. मस्त लाइटिंग आहे.
मित्रांनो, टनल गेल्यानंतर हा खराब रस्ताच आहे आणि <clears throat> आहे थोडासा पॅच आहे आणि खराबच आहे. टनल गेल्यानंतर लगेच डायव्हर्जन आहे आणि इथून याय जायचे दोन्ही रस्ते ॲक्टिवेट आहेत आणि हे रस्ते माझ्या हिशोबाने आपल्या अनुसया हॉटेलपर्यंत चालू असतील. <clears throat> बघूया दिवसा कधी आलो तुम्हाला दाखवतो. आत्ता अनुसया हॉटेल गेलेलं आहे आणि आपण चाललो आहे खेडकडे. चला भेटूया खेडमध्ये. काळकाई देवी मंदिर, खेड. मित्रांनो, खालना आहे भरणा नाका आणि आपण चाललो आहे वरणा. वरणा म्हणजे या ब्रिज वरणा, खाली आहे भरणा, आपण चाललो वरणा.
आत्ता आपण पोचत आलो आहो खेड रेल्वे स्टेशनकडे. त्याच्या अगोदर ब्रिजचं काम चालू आहे आणि राईट साईडला बघताय ना लाईट वगैरे, आणि लेफ्ट साईडला पण जे ब्रिजचं काम चालू आहे ना, बहुतेक हे सगळं क्रॉस करून जाणार असं आहे. आणि राईट साईडला तुम्हाला आता दिसेल खेड रेल्वे स्टेशन. मित्रांनो, आता आपण आलो भोस्ते घाटामध्ये. भोस्ते घाटाचा एकदम हे युनिक टर्न आहे आणि राईट साईडला जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, ही गाडी आहे ना ती पोचली आहे डायरेक्ट आपल्या याच्या डिवायडरवरती. किती भयानक ॲक्सिडेंट असेल विचार करा. आत्ता आपण सुरुवात करूया परशुराम घाटाला. <clears throat> इथून परशुराम घाट सुरुवात होतो. चला परशुराम घाटामध्ये जाऊया आणि परशुराम घाटाचा जरा मजा घेऊया. पहिला खूप सुंदर घाट होता आणि आता इथे लेफ्ट साईडला ना परशुराम भगवानाचं जे मंदिर आहे तिथे जायला रस्ता आहे आणि आपण जाऊया सरळ असं आहे. मित्रांनो, परशुराम घाटामध्ये आहोत. राईट साईडला छोट्या छोट्या लाईटी दिसतात ना, त्या आहेत चिपळूण शहराच्या. आणि आत्ता इकडे बघा लेफ्ट साईडला बॅरियर्स वगैरे लावून ठेवल्यात. पावसामध्ये हा लँडस्लायडिंग होता आणि हा रोड बंद राहतो आणि आता पण तसंच आहे. तर इकडे येताना गाड्या जरा सांभाळून चालवा आणि पुढे आणखी हा निमुळता रोड होऊन जातो.
चिपळूणला पोहोचत आलो आहे. समोर गेली सानवी आणि या रेल्वे स्टेशनच्या अगोदर पण एक महानगर गॅसचा पेट्रोल पंप आहे CNGचा. तिथे पण तुम्ही
चिपळूणच्या जावच्या अगोदर थोडा अंतराच्या अगोदर ह्यो सिंगल रोड हा आणि इकडनं पण सिंगल रोडच आहे. हा जरा ओव्हर आहे पण आहे, सिंगल रोड आहे इथे, असं आहे. समोर चिपळूण सिटी. चला मित्रांनो, आता आपण आहो वशिष्ठी नदीच्या पुलावरती. आता समोर येईल आपलं बहादूर शेख नाका. दोन्ही साईडची पुलं झाली आहेत तयार. अगोदर लेफ्ट साईडने जातो, सिंगल पूल होतं. आत्ता तुम्हाला समोर दिसतोय ना, तो आहे बहादूर शेख नाका. आणि याच्या बाजूला ते मध्ये काहीतरी पूल वगैरे पडलं ना, त्याचे अवशेष नाही बोलू शकत, पण तिथे परत एकदा व्यवस्थित काम चालू झालेलं आहे. आता बघूया, आता व्यवस्थित त्यांच्या टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने ते लोक कामं करतील असं सगळं आहे. आणि आता आपण भेटूया चिपळूणात आणि पुढे आहे बहादूर शेख नाका. चिपळूण शहरामध्ये तुमचं स्वागत आहे. लेफ्टला गेला कराडला रस्ता आणि राईटला आहे आपलं चिपळूण नगर परिषद यांचा हा बोर्ड. आणि आपण सरळ जाऊया. ब्रिजचं वर काम इथे व्यवस्थित चालू आहे, काही प्रॉब्लेम तर मला दिसत नाही आहे. चला भेटत राहूया आपण मध्ये मध्ये मध्ये. आणि समोर आता हे बघा, हे ब्रिजचं काम पण चालू झालेलं आहे. आणि इथे जे मध्ये तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की असं काहीतरी बाहेर असं काहीतरी लावले होते, ते हे व्यवस्थित होतं आहे आता. म्हणजे एक 7-8 तरी ते ब्रिजच्या बाहेरचा असा रस्ता असतो ना जायला यायला, ते लोक व्यवस्थित करत आहेत असं आहे. म्हणजे आता ब्रिज मला नाही वाटत की जास्त वेळ जाईल, एखाद वर्षामध्ये होईल असं मला वाटतं आहे. आणि इथे पण परत बघा, परत इथे पण पुढे पण काम चालू आहे आपल्या डेपोच्या इथे. तर तिथे पण ते लेफ्ट आणि राईट साईडला असं ब्रिज जे वाढतं ना, त्याचं काम चालू आहे, असं सगळं आहे.
मित्रांनो, चिपळूणच्या पुढे येऊन जरा घेतला टी ब्रेक. दादा मला पण दे रे भाई चहा. चहा दे. चला टी ब्रेक घेऊया आणि पुढे जाऊया.
सावर्डा हा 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 हा, सावर्डा हा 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 हा. आलो, पोचलो मित्रांनो सावर्ड्याला. असं आहे. आता जाऊया पुढे, सावर्ड्याच्या पुढे. हा आहे सावर्डा. सावर्डा, सावर्ड्याचं ब्रिज कंप्लीट झालेलं आहे. सावर्ड्याच्या पुढचं दोन्ही साईडने आवन जेवण चालू आहे. चला. हा टोल नाका गेल्यानंतर सिंगल लेन चालू होते. कुठपर्यंत आहे मला माहिती नाही, बहुतेक संगमेश्वरपर्यंत सिंगल लेनच असेल. असं सगळं आहे. आत्ता आपण आहोत आरवलीच्या ब्रिजवरती, पण खूप डेंजर ब्रिज आहे. लेफ्ट साईडला काय बॅरिकेडस वगैरे काय केलेलं नाही आहेत. म्हणजे लेफ्ट साईडला जर गाडी गेली तर काही सांगू शकत नाही, गाडी डायरेक्ट खाली, असा विषय आहे. पुढे जरा परत एक डायव्हर्जन आलं आहे ब्रिज गेल्यानंतर आणि परत सिंगल रोड चालू आहे. पण लेफ्ट साईडला बघा, ह्या दोन रस्त्यामधला जो गॅप आहे ना तो खूप मोठा आहे. जर लेफ्ट साईडला जर गाडी गेली एखाद्याची तर काय होईल माहिती नाही. आणि आत्ता आपण ज्या रस्त्यावरती आहोत ना, मध्ये तुम्हाला दाखवलं होतं, याच्यावरती बारदाना वगैरे टाकलेली होती ना, तो रस्ता एकदम मस्त झालेला आहे, एकदम मस्त. दोन्ही साईडने येणं जाणं चालू आहे, असं सगळं आहे.
मित्रांनो, संगमेश्वरचा हा पर्टिक्युलर पॅच आहे ना, आयुष्यामध्ये खूप सुंदर होईल, कारण ह्या पॅचच्या लेफ्ट साईडला नदी आहे आणि निसर्गरम्य काहीतरी असं काहीतरी एक बनून जाईल मस्तपैकी ठिकाण. आणि रस्त्यावरती तुम्हाला यायला पण मजा येईल.
या पेट्रोल पंपच्या जायच्या अगोदर ना रस्ता खराबच आहे, बघितलं ना, थोडासा एवढासा पॅच, आणि आतमध्ये जायचं सांभाळून जायचं. नरहरी बापरा,
सांभाळून म्हणजे खिमा करून टाकतील.
नरहरी गेलो नरहरी, आणि आपण आलो पेट्रोल पंपला. मित्रांनो, 4 वाजून झालेत 21 मिनिटं. काल रात्री पण झोपलो नव्हतो. आत्ता थोडासा एखाद अर्धा तास एखाद तास झोपूया आणि मग इकडनं संगमेश्वरला निघूया. चला आता उठल्यानंतर भेटूया तुम्हाला. Good night. झोपण्याचा प्रयत्न केला होता, पण काय माहिती आहे, माझे साथी बंधू एवढे घोरतायत ना, आपल्याला काय झोप लागणार नाही. एक 10 मिनटं वाट बघितली म्हणजे झोप येते काय, झोप काय येत नाही. तर उठून बाहेर आलो आणि ते झोपेपर्यंत आपण जरा टाइमपास करूया, कारण आपल्याला झोपायला लागतं full to pin drop silent. झोपताय पण झोप येणार नाही एवढं नक्की. 4:21ला झोपलो होतो. <clears throat> 5-10 मिनिटांनी लगेच उठून मी बाहेर आलो होतो, पण विजय बरोबर 20 मिनिटांनी उठला आणि आपण आता निघतोय. टॉयलेटला गेलाय, पोचू काळोखामध्येच पोचू वाटतं मला. <clears throat> चला तर भेटूया परत रस्त्यामध्ये. थंडी बेकार आहे, 5-10 मिनिटं बाहेर राहिलो ना कुडकुडलो मी, सांगू शकत नाही तुम्हाला अशी परिस्थिती आहे. चला, 4 वाजून 45 मिनिटांनी परत आपण चाललो आहे आपल्या गोवा हायवेला. चला, 20 मिनिटाची झोप प्रवास परत चालू.
झोप तर झोप हवीच ती.
होय.
नाही तर नाही चालत हा.
ना.
नाही, आता नाही.
अरे आम्ही व्यवस्थित जाऊ, तू टेन्शन नको घेऊ, तू झोप.
झोप येत होती.
पंपाच्या पुढे रस्ता एकदम खराब आहे आणि पुढे आलं हे संगमेश्वर रेल्वे स्टेशन. वरती चाललाय कोकण रेल्वेचा ब्रिज आणि आपण जाणार खालून. लेफ्ट साईडला काम चालू आहे, बहुतेक नेक्स्ट ट्रिप पर्यंत एक लेन झालेली असेल. अरे मच्छीची गाडीच आहे.
ही आहे काय?
हा, ठीक आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशन.
काय झालं? मला जायला जातो पुढे.
एस्टो महामंडळ.
एसटीला ना?
देवरुख आहे.
तो नाही, पुढचा मच्छी का ट्रक.
हो, फास्ट आहे.
फास्ट आहे.
नाही एवढा फास्ट.
फास्ट आहे.
संगमेश्वर रेल्वे स्टेशन. चला आता आपण पुढे जाऊया. समोर मच्छीचा ट्रक जातो ना, याने नाकातले केस ना जाळून टाकलेत आमच्या. हा हाच आहे तो, चाललोय शास्त्री पुलावर. आले ते ट्रक मधले माणसं राहत कधी असतील माहिती नाही. चला आता आपण लेफ्टला गेलो आपल्या अविनाश कोकणकरच्या गावी निवळीला. आता आपण जाऊया संगमेश्वर डेपोला. संगमेश्वर डेपोकडे जाणार आहे. शास्त्री पुलाच्या नंतरचा रोड या साईडने बनतोय, बहुतेक नेक्स्ट स्टेपला आपला तयार झालेला असेल. सगळं काय तयार करून ठेवलंय त्यांनी हे रोड बनवायला. बाकी आपला जुना रोड आहे तसाच आहे खडबडीत. पण चालू होईल ते संगमेश्वरचं ब्रिज घेऊन सरळच म्हणजे पूर्ण संगमेश्वर डेपोच बायपास करून टाकतील इन फ्युचर रस्त्यामध्ये. आलो संगमेश्वरला.
बहुतेक तिकडनं जे ब्रिज चालू होईल ते या ब्रिजला बहुतेक अटॅच होईल असं मला वाटतं आहे. नक्की काय माहिती नाही. आला संगमेश्वर डेपो. लेफ्ट साईडला बसांची भरपूर गर्दी आहे. नवलाई आहे, द्वारकाधीश आहे. सरळ कोण जाते इथं? देवरुखची गाडी आहे, ती लेफ्ट मारून डेपोलाच थांबणार आहे. समोर देवरुख डेपोची sleeper cum seater bus left मारते देवरुख डेपोला. समोर हा आपला संगमेश्वरचा आहे ब्रिज.
सरळ जाऊया ना आपण?
सरळ जाऊया.
हा.
चल, सरळ जाऊया, आपल्या काय.
चांगला आहे ना रोड?
काय बरं आहे.
चला, आता तुम्हाला ना ह्या रोडची अपडेट देतो. संगमेश्वरनं आपण लेफ्ट मारून देवरुख मार्गे जात होतो बऱ्याचशा वेळेस. आता आपण डायरेक्ट
काय झालं ते तरी बघूया.
हात बाव नदी, हातखंबा, पाली, लांजा करून जाऊया. चला, नाईट जर्नी.